मित्रांनो, अमरावतीत दस्तूरनगर परिसरातील रामराज्य ग्रुप मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवरायांना अभिवादन केले. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. मित्रांनो, रामराज्य ग्रुपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचीही यावेळी लक्षणीय उपस्थिती होती. शिवरायांच्या पराक्रम, शौर्य आणि आदर्श शासन व्यवस्थेच्या स्मरणार्थ विविध मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी दिलेला संघर्ष आणि त्यांची लोकाभिमुख कामगार पद्धती आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी असल्याचे मत वक्त्यांनी व्यक्त केले. मित्रांनो, कार्यक्रमाच्या माध्यमातून युवकांना शिवचरित्राचा आदर्श घेऊन राष्ट्रहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. शेवटी सर्व उपस्थितांनी एकजुटीने शिवरायांच्या विचारांचा प्रसार करण्याचा संकल्प केला. दस्तूरनगर परिसरात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमामुळे नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.